नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Delicious Katta या मराठी चॅनलवर. आज आपण इडली रव्यापासून इडली बनवणार आहोत. ह्या इडली खूपच छान होतात, अगदी पांढऱ्या शुभ्र जाळीदार होतात आणि मऊ लुसलुशीत होतात, अजिबात कडक वातड अशा होत नाहीत. थंडीच्या दिवसांमध्ये आपलं पीठ व्यवस्थित फर्मेंट होत नाही, पीठ व्यवस्थित आंबत नाही, तर पीठ व्यवस्थित आंबण्यासाठी ह्या व्हिडिओमध्ये मी बऱ्याच टिप्स सांगितल्या आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण नेहमी तांदळापासूनच इडली करतो, तर अशा इडली रव्याच्या इडली नक्की ट्राय करा, खूप छान होतात. तर चला यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. इडली रव्याच्या इडली करण्यासाठी इथे मी 4 कप इडलीचा रवा घेतला आहे. आता हा रवा आपल्याला सहज बाजारात मिळतो, तर हा इडलीचा रवा आहे, 4 कप इडलीचा रवा. आता मी सगळं प्रमाण ह्या कपने मोजून घेतलं आहे, तुम्ही कुठल्याही वाटीने मोजा, फक्त त्याच वाटीने सगळं मोजायचं आहे. 4 कप इडलीचा रवा आहे, 1 कप उडदाची डाळ आहे, 1 कप पोहे आहेत आणि 1 मोठा चमचा मेथीचे दाणे आहेत. आता काय करूया, हे पोहे याच्यात घालूया आणि हे मेथीचे दाणेही याच्यात घालूया. आणि आता रव्यामध्ये फक्त पाणी ओतून ठेवायचं आहे वरपर्यंत, आणि हे डाळ आणि पोहे वगैरे एक 2 ते 3 वेळा आपण स्वच्छ धुवून घेऊया. आता इथे मी डाळ पोहे एक 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि याच्यात थोडं जास्त पाणी घालायचं, कारण नंतर आपण हेच पाणी वापरून ही डाळ वाटणार आहोत. आणि रव्यामध्ये काय करायचं, फक्त वरपर्यंत जास्त पाणी घालून ठेवायचं, रवा धुण्याची अजिबात गरज नाही आहे. आता रवा आपण आत्ताच का भिजत घालायचा, तर त्याच्यामुळे इडल्या छान सॉफ्ट होतात, कडक होत नाहीत, त्यामुळे डाळ भिजवतानाच रवा आपल्याला भिजवायचा आहे. आता हे दोन्ही आपण एक 4 ते 5 तास भिजवून घेऊया. आता इथे रवा आणि डाळ मी एक 5 तास भिजवून घेतलं आहे. आता हा रवा हा आपल्याला वाटायचा नाही आहे, फक्त याच्यातलं वरचं पाणी आपण काढून टाकायचं आहे, हे साईडला ठेवूया. आणि हे जे डाळ पोहे जे आपण एकत्र केले आहेत हे थोडे थोडे मिक्सरच्या भांड्यात घेऊया. पाणी गाळून याला मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊया. आता आपण हे जे डाळ आणि भिजवलेलं पाणी आहे, पोहे भिजवलेलं, त्याच पाण्याने आपल्याला हे वाटायचं आहे. तर आता थोडं आधी हे बाजूला काढून घेऊया आणि हे पाणी एका भांड्यात काढून घेते. आता हे पाणी आपल्याला थोडं गरम करून घ्यायचं आणि गरम झालेल्या पाण्याने आपण वाटायचं.
या डाळीच्या पाण्यामुळे आपलं पीठ आहे ते फर्मेंट व्हायला मदत होते आणि गरम केल्यामुळं, गरम करून जेव्हा आपण वाटतो तर आता थंडीचे दिवस आहेत तर ते लवकर आंबतं. आता हे पाणी मी गरम करून घेते आणि याच्यात थोडं थोडं घालून बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आता इथे मी डाळ असं बारीक असं वाटून घेतलं आहे, डाळ पोहे. हे बघा, एकदम बारीक वाटायचं आणि वाटताना एकदम जास्त पाणी नाही घालायचं, थोडं पाणी घालायचं. आपण जे डाळीचं पाणी काढलं होतं ते गरम केलेलं पाणी घालून वाटलं आहे. आता राहिलेली सगळी डाळ मी अशीच पहिला वाटून घेते. इथे सगळी डाळ मी अशी बारीक वाटून घेतली आहे, खूप पातळ नाही केले बघा, थोडं घट्टच आहे. आता हे बाजूला ठेवूया. आता आपण रव्यामधलं मी वरचं पाणी काढून टाकलं होतं. आता हा रवा आपल्याला बारीक वाटायचं वगैरे काही नाही आहे, आहे असंच घ्यायचं आहे, भिजवलं आहे. फक्त काय करायचं, घेताना याला घट्ट पिळायचं, कारण याच्यात ना खूप पाणी असतं आणि या पाण्यासकट जर तुम्ही घातलं तर ते खूप पातळ होतं. त्यामुळे हा रवा असा घट्ट पिळून पिळून आपण जी डाळ वाटली आहे त्या वाटलेल्या डाळीमध्ये असं घालायचं आहे. हे बघा, फक्त घेताना त्याला व्यवस्थित पिळून घ्यायचं असं दाबून आणि रवा पिळल्यानंतर तो त्या डाळीत घालायचा. आता मी हा सगळा रवा असा व्यवस्थित पिळून घेते आणि तो डाळीत घालून मिक्स करून तुम्हाला दाखवते. आता मी घेतलेलं भांडं थोडं लहान झालं, त्यामुळे मी पातेलं बदललं आहे. तर आता सगळा रवा मी याच्यामध्ये असा पिळून पिळून घातला आहे डाळीत आणि आता हे डाळीबरोबर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. म्हणून मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की डाळ वाटताना खूप पाणी घालू नका, कारण आपण जेव्हा रवा मिक्स करतो तेव्हा ते परत थोडं सैल होतं. आणि रवा घेताना एकदम व्यवस्थित घट्ट पिळून घ्यायचा. आता हे एक 2 ते 3 मिनिटं मी असं व्यवस्थित मिक्स करून घेते. एकसारखं 2-3 मिनटं हलवायचं आहे. आता हे मी 2 ते 3 मिनिटं एकाच दिशेनं असं व्यवस्थित फेटून घेतलं आहे. त्यामुळं काय होतं, आपल्या इडली छान हलक्या होतात. आता याच्यात घालूया मीठ. आता इथे मी अंदाजाने मीठ घालते. सकाळी जेव्हा आपण करतो त्यावेळेस आपण चेक करायचं, जर कमी वाटलं तर परत घातलं तरी चालेल. आणि आता थंडीचे दिवस आहेत, थंडी खूप आहेत, पीठ लवकर फुगत नाही, म्हणून मी इथं एक पाव चमचा खाण्याचा सोडा घालणार आहे. हे बघा, हा लहान चमचा आहे, अगदी पाव चमचा खाण्याचा सोडा घालायचा आणि सोडा घालून याला परत एकदा मिक्स करून घ्यायचं. आणि आता हे मी रात्रभर ठेवणार आहे. तुम्ही अधेमध्ये करणार असाल तर एक 10 ते 12 तास ठेवलं तरी चालेल, पीठ व्यवस्थित फुगतं. आता हे सोडा घालून मी व्यवस्थित मिक्स केलं आहे. आता याच्यावर झाकून याला मी रात्रभर असंच ठेवून देणार आहे.
आता इथे हे पीठ मी रात्रभर असंच ठेवलं होतं. बघा, खूप छान फर्मेंट झालं आहे. अगदी पीठ पातेलं वरपर्यंत भरलं आहे. हे बघा, मी सांगितलेल्या पद्धतीने जर केलात तर पीठ छान फर्मेंट होतं, त्यामुळे अशा पद्धतीने करा. आता याच्यामध्ये करताना मीठ चेक करायचं. आपण काल मीठ घातलं होतं, जर मीठ कमी वाटलं तर मीठ घालून घ्यायचं. आणि आता आपण याच्या इडली करायला सुरुवात करूया. आता मी बाजूला गॅसवर इडलीच्या भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे. तोपर्यंत काय करायचं, इडली करण्याची जी प्लेट असते त्याला सगळीकडून व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे, त्यामुळे इडली खाली चिकटत नाही. आता असं व्यवस्थित अगोदर तेल लावून घेते. आता माझ्या इडलीच्या भांड्याला 4 प्लेट आहेत, तर मी 2-2 प्लेटच ठेवणार आहे, म्हणजे एक सोडून एक अशा प्लेट ठेवणार आहे. त्यामुळे काय होतं, इडली चांगली वाफवली जाते आणि वेळ कमी लागतो आणि इडली छान होते, व्यवस्थित फुगते. आता थोडं थोडं पीठ घ्यायचं आणि इडलीच्या ट्रेमध्ये घालून घ्यायचं आहे आपल्याला. खूप पण जास्त नाही भरायचं, नाहीतर इडली फुगायला जागा मिळत नाही. त्यामुळं असं थोडं थोडं पीठ इडलीच्या भांड्यावर घालून घ्यायचं आहे आपल्याला. आता दुसऱ्या ह्याच्यातही मी असंच पीठ घालून घेते. आता आपण जे पाणी गरम करायला ठेवलं होतं ते पाणी व्यवस्थित गरम झालं आहे, बघा उकळायला लागलं आहे. आता हे इडलीचं भांडं आत ठेवून घेऊया. आता दुसरी प्लेट आहे, त्या दुसऱ्या प्लेटच्या हे जे होल दिसत आहेत ते खालच्या इडलीच्या वरती ते होल यायला पाहिजे, म्हणजे कसं व्यवस्थित पूर्ण इडलीला वाफ व्यवस्थित लागते. आता याच्यावर झाकण ठेवून एक 8 ते 10 मिनिटं व्यवस्थित वाफ देऊन घेऊया. आता इथे मी बरोबर 10 मिनिटांनी ह्या इडली बाहेर काढून घेतल्या आहेत. आता ह्या ट्रेमधून काढूया. तर बघा, अगदी सहज निघतात, खूप छान पांढऱ्या शुभ्र अशा झाल्या आहेत. जवळून बघा, खूप छान जाळी आली आहे आणि अगदी मऊ लुसलुशीत झाल्या आहेत, अजिबात कडक नाही आहेत. आणि खाली काढताना आपल्या भांड्याला त्या चिकटतही नाही, खूप सहज निघतात. हे बघा, तुम्हाला जाळी दिसत असेल, खूप छान झाल्या आहेत. आता मी राहिलेल्या सर्व इडली अशाच काढून घेते. आता इथे आपले इडली करून तयार आहे, त्याबरोबर सांबार आहे, चटणी आहे. आता ही इडली जवळून बघा, खूप छान झाली आहे, अगदी पांढरी शुभ्र जाळीदार झाली आहे. आतून बघा एकदम हलकी झाली आहे, अजिबात कडक नाही आहे. तर तुम्हीही अशी इडली नक्की करून बघा. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि जर माझं चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.